अभिनेत्री अमृता खानविलकर हिने सोशल मीडियाची मदत घेऊन एक पोस्ट शेअर करत आपल्या मनातील भावना आणि खदखद व्यक्त केलेली आहे. कलाकार मंडळी म्हटलं की ट्रोलिंग हे त्यांना सहन करावंच लागतं. एखाद्याने चांगलं केलं तरी लोक त्याला ट्रोल करतात आणि एखाद्याची चूक झाली तरीही ट्रोल केलं जातं. अर्थात कलाकारांसाठी हे रोजचंच असलं तरी एक माणूस म्हणून त्यांनाही ह्या गोष्टीचा नक्कीच त्रास होतो. तरी कलाकार मंडळी सोशल मीडिया आणि नेटकरांच्या ट्रोलिंगकडे नेहमीच दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करतात. मात्र कधीकधी स्वतःबद्दल काही चुकीच्या गोष्टी ऐकल्यावर प्रत्येकाला ज्या प्रकारे राग येतो तसाच कलाकारांना येतो. वाईट सगळ्यांनाच वाटतं. अभिनेत्री अमृता खानविलकर हिच्यासोबत देखील असंच काहीतरी घडलेलं आहे. यावेळी अभिनेत्री अमृता खानविलकर हिने सोशल मीडियाची मदत घेऊन एक पोस्ट शेअर करत आपल्या मनातील भावना आणि खदखद व्यक्त केलेली आहे. अमृता खानविलकर हिने तिच्या फेसबुकवर एक पोस्ट लिहिली आहे. त्यात ती म्हणते, आशा करते तुमच्या गुढीपाडवा छान साजरा झाला असेल. नव्या वर्षाची सुरुवात तुम्ही मागच्या गोष्टी विसरून केली असणार. नवीन मनोकामना, नवीन स्वप्ने देवचरणी ठेवून या पूर्ण व्हाव्या अशी प्रार्थना केली असणार. जर तुम्ही हे सगळं केलं तर तुमच्या सारखीच मी सुद्धा आहे. मीही हे केलं, कारण मीही फक्त नावाने नाही तर धर्माने मराठी आहे, संस्काराने मराठी आहे. मूळची कोकणातील पण जन्म मुंबईचा आहे. मीही कोणाची तरी मुलगी आहे, बहीण आहे, मावशी आहे, ताई आहे, मैत्रीण आहे, बायको आहे आणि मग मी ज्या क्षेत्रात काम करते त्यामुळे मी एक अभिनेत्रीसुद्धा आहे. पुढे अमृता लिहिते, तुम्हाला हे सगळं सांगायचं कारण म्हणजे गेले काही दिवस नवीन कामाच्या निमित्ताने मी वेगवेगळे इंटरव्ह्यू देत आहे वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर. आता ह्या क्षेत्रात असल्यामुळे कधीतरी चांगलं काही कधीतरी वाईट हे ऐकायची सवय झालेली आहे. पण ट्रोलिंगच्या नावाखाली इतक्या घाणेरड्या आणि लाजिरवाण्या गोष्टी प्रेक्षक बोलतात की लाज वाटते. वेशभूषा असो, हसणं असो, बोलणं असो, एका स्त्रीच्या प्रत्येक गोष्टीवर किती किती बोलायचं आणि त्याला किती सीमा का नाही आहे. जे लोक स्वतःच खरं नाव किंवा साधा DPसुद्धा लावत नाही अशी लोकं बोलतात. मजा वाटते तुम्हाला? मला असं वाटतं तुम्हाला फक्त स्वतःची लाज वाटायला पाहिजे. सोशल मीडियाचा चांगला वापर सगळ्यांनाच करता येतो असं नाही आहे, पण ह्यावर जे तुम्ही लिहिता बोलता ह्याचं फक्त आणि फक्त तुमचे संस्कार दिसत असतात. असो, मी नेहमी या गोष्टीकडे दुर्लक्ष करतेच, पण कधीकधी समोरच्याला हे सांगणं गरजेचं असतं की गप्प राहणं हे दुबळेपणा नाही तर ताकद आहे. अमृता खानविलकर. अभिनेत्री अमृता खानविलकर हिने आपल्या पोस्टमधून सगळ्या ट्रोलर्सला चांगलंच सुनावलेलं आहे. तुमचं याबद्दल काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. भेटा परत. धन्यवाद.